रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत आंब्याचं लोणचं. त्याच्यासाठी मी एकशे वीस आंबे घेतलेले आहेत. हे आंबे मी स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहेत. आता आपण हे आंबे फोडून घेऊ. हे आंब्याचा आपण देठ काढून घेणार आहोत आणि हा आंबा अशा प्रकारे आता आपण फोडायचा आहे. तुम्ही पाहू शकता आंबा किती छान निघालेला आहे ते. ह्या साईजच्या आपण फोडी करायच्या आहेत. त्याच्या फोडी आहेत, तुम्ही पाहू शकता. आता अशाच आपण सर्व फोडी करून आणि ह्या फोडी आपण फोडल्यानंतर पाणी घेऊ. आंब्याच्या फोडलेल्या फोडी मी या पाण्यामध्ये टाकलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता अशाच फोडी फोडून आपल्याला पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आपले आंबे मी पाण्यातून काढून घेतलेले आहेत आणि पाणी निचरण्यासाठी या टोपल्यामध्ये ठेवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. पूर्ण आंब्याच्या फोडीचं पाणी निचरून झालेलं आहे आणि या फोडी मी आता हडकण्यासाठी अशा ह्या चादरीवरती टाकलेल्या आहेत. आता आपण या फोडी व्यवस्थित हडकू देऊ. लोणच्यामध्ये टाकण्यासाठी आता आपण तेल कडून घेऊ. मी हे दीड किलो तेल घेतलेलं आहे. आता हे तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आपल्या लोणच्याच्या फोडी सुकेपर्यंत आपलं तेल कडून घेऊया आणि त्याचबरोबर आता आपण त्याच्यासाठी लागणारा मसाला पण भाजून घेऊया. लोणच्यामध्ये टाकण्यासाठी मी शंभर ग्रॅम मेथी घेतलेली आहे आणि लवंगा आणि मिरे दोन्ही मिळून मी तीस ग्रॅम घेतलेले आहेत. चला आता आपण हे दोन्ही पण भाजून घेऊ. मी कढई तापायला ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ही कढई तापून घेऊ. आपली कढई तापलेली आहे. आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूया आणि या तेलामध्ये आता आपण मेथी तळून घेऊया. चला आता आपण मेथी तळून घेऊ. मेथीचा रंग बदलेपर्यंत मेथी छान तळून घ्यायची आहे तेलामध्ये. आपल्या मेथ्या किती छान तळलेल्या आहेत तुम्ही पाहू शकता. आपल्या मेथ्या तळून झालेल्या आहेत. आता आपण ह्या मेथ्या काढून घेऊ आणि ह्याच्यामध्ये लागलीच आपण लवंग आणि मिरे पण असेच तळून घेऊ. आता मी ह्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये लगेच लवंग आणि मिरे पण मेथीसारखेच छान तळून घेऊ.
आपले लवंग आणि मिरे पण तळलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे पण काढून घेऊ. आपलं तेल पण कडलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपलं तेल थंड होईपर्यंत मी तुम्हाला आणखीन काय काय साहित्य लागणार आहे ते पण सांगते. लोणच्यामध्ये टाकण्यासाठी मी ही अर्धा किलो मोहरी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून वाळून घेतलेली आहे. आता आपण ही मोहरी मिक्सरला बारीक करून घेऊ. आपल्या मोहऱ्या मिक्सरला बारीक करून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता किती बारीक केलेले आहेत ते. आता अशाच प्रकारे आपण सर्व मोहऱ्या मिक्सरला बारीक करून घेऊ. आपली मोहरी मिक्सरला बारीक करून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता किती छान बारीक झालेली आहे आणि मोहरीला रंग पण किती छान आलेला आहे ते तुम्ही पाहू शकता. आपले मिरे, लवंगा आणि मेथ्या पण मिक्सरला बारीक करून झालेले आहेत. थोडे आबडधोबडच बारीक करायचं आहे. आता आपण दुसरे मसाले मी तुम्हाला दाखवतो. आपल्या आंब्याच्या फोडी पूर्णतः सुकलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण लोणचं घालून घेऊया. लोणच्यामध्ये टाकण्यासाठी मी दीड किलो मीठ घेतलेलं आहे. हे दोन किलो मीठ आहे, पण आपल्याला दीड किलोच लागणार आहे. दोन बेडेकर लोणचे मसाल्याचे पॉकेट घेतलेले आहेत. शंभर ग्राम हळद आणि पन्नास ग्राम लाल तिखट आणि चारशे ग्राम मोहरीची डाळ. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. आता आपण हे ताटामध्ये मीठ टाकून घेऊ. हे एक किलो मीठ टाकलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण आणखीन अर्धा किलो मीठ टाकू. आता आपण ह्याच्यामध्ये हे दीड किलो मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ही हळद टाकून घेऊ. ह्याच्यामध्ये आता आपण बेडेकर लोणच्याचा मसाला टाकू. दोन पॉकेट टाकायचे आहेत. ह्याच्यामध्ये आता आपण लवंग आणि मेथी आणि मिऱ्याचं पावडर टाकून घेऊ. आपण ह्याच्यामध्ये हे लाल तिखट टाकून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये मोहरीची डाळ टाकून घेऊ. बारीक केलेली मोहरी. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊ. हे हातानंच मिक्स करायचं आहे, मग व्यवस्थित मिक्स होतंय. आपला मसाला कालून झालेला आहे. मी अर्धा मसाला बाजूला काढून ठेवला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ.
आता मी याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. हे मसाला मी पूर्ण व्यवस्थित तेलामध्ये कालवून घेते. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व फोडींना हे सारण लागलं पाहिजे. आपलं मिश्रण व्यवस्थित कालून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण लोणचं टाकून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये ह्या फोडी टाकून घेऊ आणि ह्याला व्यवस्थित कालून घेऊ. आता ह्याला हातानेच कालून घ्यायचं आहे, मग मिश्रण व्यवस्थित लागल्या जाते. तुम्ही तुम्ही पाहू शकता, अशा रीतीने हे मिश्रण लागले गेलं पाहिजे. आता आपण हे सर्व एका डब्यामध्ये टाकून घेऊ. आता आपण हे ह्या प्लास्टिकच्या बरणीमध्ये टाकून घेऊ. आता अशाच प्रकारे आपण सर्व लोणचं घालून घेऊ. आपली भरणी व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. भरणी व्यवस्थित धुवून वाळून घ्यायची आहे. भरणी जर तुमची जर व्यवस्थित वाळली नसेल किंवा धुतली नसेल तर लोणचं खराब पण होऊ शकतंय. आपलं लोणचं बनून तयार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.